हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या महादेवा, आवड तुला बेलांची, आवड तुला बेलांची, बेलांच्या पानांची. हे भोळ्या शंकरा शंकरा, हे भोळ्या महादेवा महादेवा, हे भोळ्या शंकरा. गळ्यामध्ये रुद्राक्षांच्या माळा, लाविले ते भस्म कपाळा. गळ्यामध्ये रुद्राक्षांच्या माळा, लाविले ते भस्म कपाळा. आवड तुला बेलांची, आवड तुला बेलांची, बेलाच्या पानांची. हे भोळ्या शंकरा शंकरा, हे भोळ्या महादेवा महादेवा, हे भोळ्या शंकरा. त्रिशूल डमरू हाती, संगे नाचे पार्वती. त्रिशूल डमरू हाती, संगे नाचे पार्वती. आवड तुला बेलांची, आवड तुला बेलांची, बेलांच्या पानांची. हे भोळ्या शंकरा शंकरा, हे भोळ्या महादेवा महादेवा, हे भोळ्या शंकरा. भोलेनाथ आलो तुझ्या दारी, सर्व संकटे तू निवारी. भोलेनाथ आलो तुझ्या दारी, सर्व संकटे तू निवारी. आवड तुला बेलांची, आवड तुला बेलांची, बेलांच्या पानांची. हे भोळ्या शंकरा शंकरा, हे भोळ्या महादेवा महादेवा, हे भोळ्या शंकरा. हातामध्ये घेऊन झारी, नंदीवरी करीतो सवारी. हातामध्ये घेऊन झारी, नंदीवरी करीतो सवारी. आवड तुला बेलांची, आवड तुला बेलांची, बेलांच्या पानांची. हे हे भोळ्या शंकरा शंकरा, हे भोळ्या महादेवा महादेवा, हे भोळ्या शंकरा. आ माथ्यावर चंद्राची कोर, गळ्यामध्ये सर्पाचा हार. माथ्यावर चंद्राची कोर, गळ्यामध्ये सर्पाचा हार. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा शंकरा, हे भोळ्या महादेवा महादेवा, हे भोळ्या शंकरा. आवड तुला बेलांची, आवड तुला बेलांची, बेलांच्या पानाची. हे भोळ्या शंकरा.